चला फायनली आम्ही भाटीवरती पोचलोय आता. आणि
पाय जपून टाकतो आम्ही. तुला जमताय की नाही? काढलंच आहे.
काढला.
हां.
ते डोला छोटा आहे पण ते बघून करायचा. खलगट असला ना की त्याच्यात हां गर असतो ह्याच्यामध्ये.
आतमध्ये गेला खड्ड्यासारखा.
आता बघ ह्याच्यामध्ये गर केवढा असेल.
या बाजूला बघा मस्तपैकी आता वर्षाने घातलेली आहे कालवं, सुकी एकदम कांद्यातली, कांदा टोमॅटो घालून मस्त झालेली आहे. आणि इकडे कालवण पण घातलाय, सुकी रेडी पण झाले आहे, कालवण शिजत आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नेहमीप्रमाणे आम्ही आज चाललो आहे कालवे काढायला. म्हणजे दरवर्षी तुम्हाला कालवांची एकतरी व्हिडिओ आम्ही दाखवतो. तर आज माझ्यासोबत ताई पण आल्यात
हां,
हो.
जावळ्यावरून, <laughs> म्हणजे कालच आल्यात त्या. तर आज आम्ही चाललो आहे कालवे काढायला, तर त्याची व्हिडिओ तुम्हाला आज बघायला मिळेल. आम्ही आता सकाळची वेळ आहे, सकाळचा तार आहे, त्याच्यामुळे आम्ही तिघा जण चाललो आहे, भाऊ, मी <laughs> आणि ताई. तर इथून आम्ही साखरीला जाऊ, साखरीतून मग तिकडे भाटीवरती कालवा काढायला जाणार. तर हा पूर्ण व्हिडिओ तो असणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल. चला चला चला.
चला,
तर मंडळी आम्ही आता त्या स्टॉपवरती पोचलो आहे साखरी. आम्ही गावातून नाही गेलो, गावाच्या बाहेरून जाणार आहोत.
ताई
हा.
तर इकडे बघा ताईंची जाऊबाई पण आले आहेत, इकडे ताई आहेत.
हा.
आता आम्ही गावाच्या बाहेरून रस्ता आहे तिकडून जाणार आहोत.
ठेव मग, काय काम होतं?
तर आता भाटीवर जातो, तिकडे भेटू आपण. भाऊ तिकडे गाडी पार्क करतायत. चला आम्ही चौघी जणी आहोत.
हा.
आणि इकडून हा असा बाहेरून गाव गावाच्या बाहेरून जायला रस्ता आहे भाटीवरती.
आले आता एस टी.
चला
मी पोहोचू नाही गेलो.
आणलेच.
आणले कोयती. चला ताईंची जाऊबाई एस टीवरती आल्या, सकाळची एस टी असते तिच्यावरती आल्या. तुम्हाला येतात ना ताई कालवा काढताना?
हो, व्हायचं.
नाही, पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदा आल्या?
एकदा आलेली ताईंसोबत.
हां हां, येतील बघा, जमेल, मजा येईल जरा. ही पायवाट आहे गावाच्या बाहेरून.
ते पाय रस्त्याने या पुढं.
पुढे येऊ मी?
आम्ही चाललोय साखरी गावाच्या बाजूनेच.
नंतर खाली रेंज नसत ना.
फणस वगैरे झालेत.
म्हणून
एवढ्याच आहे, दोनशे रुपये वेला दिला नाही तो विचार, दोनशे रुपये.
ती विचारलं ती आली. हो, अगं रानवाली गेलेला.
आपल्या पूर्ण खाली जायचं तिकडे आणि तो पूर्ण उतार आहे, ब्रेक लागत नाही पायाला.
तुम्ही भाऊ आला होता की पहिल्यांदाच?
मी पहिल्यांदा आलो इकडून.
या साईडला पहिल्यांदाच आला भाऊ.
हां, पूर्ण ही मोठी बाग आहे आंब्यांची. आंबे काढले आहे सगळे. केवढा मोठा आंबा आहे हा. हा बघा आंबा केवढा मोठा आहे.
हो रे.
तोतापुरी आंबा आहे. ऑलमोस्ट पोहोचलो आहे आम्ही खाली. पूर्ण उतार असा जागा आहे. तो वरचा डोंगर आहे ना, तो पूर्ण आम्ही उतरून खाली आलो आहे. आणि थोडं चुकलो आम्ही, कारण की इथे मध्ये कंपनी घातलं नाही, कुपनी घातलं नाही, झाडं लावलेत ना, असं पूर्ण फिरून आलो आम्ही. आता ही पूर्ण सपाट जागा आहे, इथून जवळच आहे तिथे. मग पुढे भाट आहे कालवांची. आणि बाकीच्या माणसं पण आली साखरी गावची वगैरे. आणि आपल्या ह्या साईडला जायचं आहे.
वाटलं की नाही.
पाणी वगैरे पिऊन घ्या.
झाले.
झोपलाय हा.
चला फायनली आम्ही भाटीवरती पोहोचलोय आता आणि पुढे जातो आम्ही एकदम कोपऱ्यावरती, म्हणजे तिकडे चांगली कालवे असते.
चांगलं
इथे लॉकडाऊनमध्ये आलेली ती.
दुसऱ्या लॉकडाऊन मध्ये आलेल्या, तिथनं आता आल्या.
हो, लॉकडाऊनला आलाय.
आणि ताईंची जाऊबाई पण वाटतं दुसऱ्यांदाच आल्या
हो.
हां, पूर्णकडे कालवच आहेत. आणि चप्पल पाहिजेच कंपल्सरी पायामध्ये, नाहीतर पायाची पूर्ण वाट लागेल.
हो, कालवा काढायची मजा वेगळी असते ना भाऊ.
हां, इथे मोठी मोठे आहे. चप्पल तर पाहिजे पायामध्ये, इथे तर वाट लागेल पायाची.
पाय पाय
अशा दगडी असतात पूर्ण, ह्याला कालवा असतात, पायच ठेवू शकत नाही आपण असा.
कालवा पाय पण सांभाळून टाका.
वाटतं पाणी पण भरती पटकन लागेल. कसं मेन पॉईंट आहे ना समुद्राचा. पाय जपून टाकतो आम्ही, कारण की खोल खाली पूर्ण हीच आहे, कालवच कालवा आहे. सुरुवात
चला सुरुवात.
तो इथे मेन आहे.
आणि अजून एक कोयती कुठं आहे?
ठीक आपली
नाही अजून एक होती ना,
तीन आणलं ना,
ही मी घेऊ काय?
घ्या.
घ्या कुठली तरी.
ते बघते ही जमते काय.
हा
तुम्हाला पण घ्या.
हां, आम्ही पण घेतो. हा पुढच्या टोकानच ते कालवं फोडली जातात.
पिशवी
तुम्ही भाऊ ना, आम्हाला चांगलं चांगलं हा ह्याच्यातून
मी कालवं देतो पाण्यातले काढून.
हा
ह्याच्यात आणून द्या.
हां, म्हणजे बाहेर थोडे कालवं छोटे असतात, पाण्यामध्ये जरा ना आतमध्ये मोठी मोठी कालवा कालवं असतात.
ठीक आहे, ठीक आहे,
आम्ही तर लेट आलो आहे, बाकी खूप मस्त माणसं इथं आले, आधीच आले.
लवकर आले.
तिकडे तर बघता पूर्ण भाट भरले तेव्हा साखळी गावची माणसांची. सुरुवात झालेली आहे आता.
आहे का छोटे छोटे आहेत का?
छोटे आहेत, घर मोठं नाही आहे.
पूर्ण किटली भरायची आहे, कधी भरून होईल?
भरल भरल.
तुला जमतंय की नाही? काढलंच आहे.
काढला.
हां, सुरुवात आता पुढे बघू आपण. हा एक काढला मस्त मोठा,
आहे म्हणजे एकदम पण मागच्यासारखी मोठी साईज नाही आहे, पण ठीक आहे, शोधायला लागेल.
छोटा नाही आहे, मोठाच आहे. हा बघा, इथे बघा, हा बघा, हा बघा इथे इथे
पातळ असेल ना, पातळ
हाय हाय मोठा आहे बघा, हे बघा एवढा मोठा आहे. आता या साईडला पाण्यामधून शोधला जरा दगड एक मोठा, त्यामध्ये एवढा मोठा भेटला कालू, एवढा मोठा आहे बघा, जब्बर मोठा आहे. असे मोठे मोठे भेटले पाहिजेत. आता त्याला हातांतर नाही काढू शकत, कोयतेच काढायला लागेल. ट्राय करतो. असे मोठे मोठे भेटलं ना तर पटकन मिळणार. बघा मोठे मोठे आहेत.
हा इकडे बघा, असे मोठ्या टाईपची शिपी असतात. हा जरा छोटा आहे.
म्हणजे ही अशी जागा आहे ना, म्हणजे मोठी पाहिजे, मग त्यामध्ये मोठा कालवा असतो.
हा हे असे मोठे मोठे असतात. आता हा आपण फोडून बघूया त्याच्यामध्ये केवढा घर आहे. कोयतीला टोक चांगली असते ना का ते फोडायला इझी जातं. साईडने साईडने तुटते
आहे मस्त बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी आहे ना. हे बघा,
एवढं तरी पाहिजेच.
हे बघा,
मस्त. हे बघा काही काही कसे जमिनीमध्ये गेले.
सगळं डेंजर असतात हे ना, धार असते हे ना, काटा
हे बघा इथे खूप धार असते पण ही आहे ना, ही पुढची टोक धार आहे ही.
सगळ्यांनाच नाही जमत, ती टेक्निक असते काढायची.
जो नवीन येईल ना तो पूर्ण हात कापूनच येईल.
हो हो
मस्त शोधूया आपण.
ताईंचं दाखव
आणि बघा हा बघा इथे हा वाला नाही काढलाय का तुम्ही?
नाही, ते काढलेलं
तुम्हाला जमतंय की नाही? बघून बघून काढा. किती काढले?
मी पाच हे
हां भरते रे, मोठे मोठे काढले हिने पण. तुला देऊ का मोठा एक?
आण.
शोधून आणतो. हा बघ इथे भेटला. हा बघा इथेच आहे. हां काढून दाखव.
हा
ते खड्डे असं ना खलगड, ते मोठे मोठे असतं.
हा तिथंच मग
आता पाण्यात पाणी थोडा खाली गेलं आहे, म्हणजे आपण ते तिथे पिशवी तिकडे ठेवलं आहे, इथे पाणी होता, आता एवढा खाली पाणी गेलं आहे. आणि बरोबर अर्धा तास झाला आहे. खूप म्हणजे खूप हे आहे, काल भेटत नाही पटापट. आता ताईचं एवढं भरलं, मग तुम्हाला दाखवलेलं स्टार्टिंगला, आता ती एवढी म्हणजे भरलं तिने.
टाइम लागतो त्याला.
ताईने इकडे पण किती काढले तरी?
नाही, थोडीशीच
हां भरते भरते. वहिनी किती काढले बघूया, किती काढलं तुम्ही? हां मोठे मोठे आहेत, भरले.
हां, ते डोला छोटा आहे पण ते बघून करायचा. खलगट असला ना की त्याच्यात हां गर असतो ह्याच्यामध्ये.
आतमध्ये गेला आहे खड्ड्यासारखा.
आता बघ ह्याच्यामध्ये गर थोडा असेल, दिसतोय छोटा, काढून दाखवते तो. हा बघा असा टपटपीत असतो.
मस्त असं खड्ड्यामध्ये गेला.
हां हां तो पण एक असं काढून दाखवते.
हा आहे बघा.
सिंगल काढायला कसं जमत नाही, कोयती चांगली पाहिजे त्यासाठी.
आणि ती वरची कवच असते ना ती चिपकलेली असते. मस्त. ही साईज मस्त वाटते ना.
हां एवढी साईज मस्त वाटते खायला. त्याला भाजायला पण न्यायची आहेत ना, ते काढायला खूप हा हां भाजून खूप मस्त.
हो पिशवी आणली आपण एक, भाजून पण खूप मस्त लागतं. आणि इथे कुठं माहिती हातांची खूप वाट लागते.
हो माझं थोडासा इथे कापला हात,
आपण असं बोलतो की काय नाही, पण आता नाही झोमत, घरी गेलो ना आपण की समजतं ते.
आता नाही समजत. हां घरी गेल्यावर समजतं.
इथे कायच वाटत कारण की ते कापून कापून खारा पाणी लागून काय वाटतच नसतं, सून पडलं असं. पण घरी गेलो ना आपण थोडा टाइम असं बंद आपला, किती हात कट झाले आपला.
ह्याच्यात बघा खाताना झोमतं मग जेवण जेवताना.
हां असं कसं खड्डा घ्यायला पाहिजे.
हम्म.
काय काय लोक आहेत ना सात वाजता झालेली ती गेली, आम्ही लेट आलो थोडा, आम्ही साडेसातला आलो.
कुठं भरल नाही ना तांब्यात तांब्या अर्धा भरू.
शोधतो आम्ही इकडे.
बराच टाइम झाला, मला वाटतं चार पाच चार तास झाले असतील,
चार तास तीन तास झाले असते, अकरा वाजले.
तीन तास झाले असतील. बघा किती किती भरलंय आता, एवढा मी भरलाय, अर्धा झालाय म्हणजे. तर ताईने पण तांब्या भरलाय बऱ्यापैकी.
टाईम किती भरला बघू दे. पटकन हात सारण केलं, पूर्ण भरलं आहे त्या ताईने.
अर्धा केला.
हां तर चाललो आम्ही
चला आता बस झालं, निघतोय आता आम्ही पण. थोडेसे कालवांच्या दगडी घ्यायचे आहेत म्हणजे घोटले बोलतात ते भाजायला, ते घेऊन जातो, भाजून पण खाऊ थोडेसे.
बाजारला.
घरी जाऊन काहीतरी रेसिपी शेअर करू.
बहुतेक माणसं गेली पण जे आलेले सुरुवातीला.
आम्ही लेट
इकडे पण किती माणसं होती, इकडे फक्त एकच साखी उरल्यात, इथे बसल्यात.
दम लागला नाही, उन्हात पण तापलोय,
तहान लागली भरपूर,
हौस झाली हौस.
हाऊस पूर्ण झाली पण हात बीत कापले बरेच बरेच ठिकाणी कापले हात.
तहान लागली,
चला तरी पण आईला इथे लागला कालू ना,
हे मला पण कुठं लागला.
हो
मला पण लागला पायाला इथे.
तहान पण लागली.
माझा बघ कसं लागलं.
कापलं पाहिजे तर कापायला पाहिजे.
<laughs> मेहनत आहे पण मजा आली ना.
हा भरपूर.
हा इच्छा असते एक कालवा काढायची.
पाहिजे.
हे बघा ह्यानी ताईंचे हे माझ्या इथे कितली ते मेन म्हणजे ताण लागले भरपूर.
हा
पाणी जेवढं आणलेलं तेवढा सगळा संपला. आता आम्ही विचार करतोय आईच्या घरी जाऊ, कारण तिकडेच जाताना रस्ता म्हणजे रस्त्यामध्ये लागणार तिचं घर. तर ते पाणी पिऊ, चहा वगैरे पिऊ आणि मग पुढे घरी जाऊ.
चवत त्याच्यात त्याचं झाकण आणलंच मोहित.
आम्हाला रस्त्यामध्ये भेटले करवंदा, त्यावरती करवंदा पिकलेली, तर खातोय.
ताण लागले म्हणून करवंद खातो.
ताण पण लागलेली आणि करवंद पण गोड आहे.
मध्ये मध्ये आंबट
हां बरं वाटलं जरा, खूप ताण लागले होते, खूपच ताण लागले.
अजून आहेत वाटते खूप.
फायनली आम्ही आईच्या घरी पोचलो.
पोचलो.
दमलो तर ताण लागले ते भरपूर. अशी बाई पण घरी होती, नाहीतर बाजू शेजाऱ्यांकडे पाणी मागायला लागलं असतं.
दमलो
आता आई चहा इस्तो पेटवते, चहा वगैरे पिऊ. दमलो ना सगळेजण,
दमलो.
Energy down.
बरा वाटलं जरा पण पाणी पिऊन ना. आईने थंड थंड बॉटल घेऊन आली वरनं जाऊन पटकन खेरड्या बाबांकडून आणि पाणी प्यायला. आई बघूया काय करते घरात. काय आई, हे बघ आई, जय सद्गुरू.
जय सर.
इस्तो पेटवतेस, काय आमची सोय करते चहा प्यायला.
हो, इष्ट होते. चहा पियाला आता आल्या.
लगेच भूक पण लागली ना, सकाळपासून काय खाल्ला नव्हता.
नाही तर फरसाणचा काढता नाही केला.
सकाळी उठलो ना तशीच लगेच निघालो आम्ही.
हो, बघितलं होता पण बाया खाली नाही कसं.
चल आता चहा वगैरे पितो आणि मग निघतो.
अगं ठेव पाणी.
हा आमचा मगिल्ल्याचा परिसर. चाय घेऊन आले. चला गरम गरम चहा. आई काहीतरी खाऊ देते खायला, बिस्किट.
उकत सुटला.
गप्पा चालल्यात सगळ्यांच्या. चला गरम गरम चहा तरी पिया जरा.
नाही आता आले.
ती पण कालवण आलेली ही आता.
कोण
चल.
कालवा आलेली? किती आणली कालवा?
इथून बसून मस्त दिसतो व्ह्यू. तिकडे पूर्ण अरबी समुद्र. ते मस्त वाटतं ना बसायला.
फरसाण ना फरसाण. हा.
बोला.
चिल्लर पार्टी सगळी बघा, सगळेजण घरी पोचलोय.
दमला.
दमले हो. फ्रुटी प्याली. प्रज्ञू बघा कसं झालं एकदम फुल गावठी.
कालू गावठी कोंबडा.
कांची दीदी काय मग मुंबईला जायचं की नाही?
नाही.
मग गावीच राहायचा? गावालाच राहा. आरू दादा काय मग मज्जा. चला तुमची कालवा कुठे आहेत?
मोबाईल ना आम्ही जिंदाबाद. हात मी ठेवलं कुठे.
टोपात ठेवलं टपात.
चला बघूया कालवा कुठं आहेत.
आणलेले आहेत कालवं वर्षाने, बहीण गेलेली आणि बहिणीची जावस, सगळी माणसं गेलेली आमची. अण्णास पण गेला ह्या टायमाला, ह्या टायमाला मी नाही गेलो. कालवा किती भरपूर आणलेत, तांबडी भरून, किल किटली भरून अर्धी.
बऱ्यापैकी आणलीत नाही,
पण आता वर्षा एक्सपर्ट आहे कालवा काढण्यामध्ये. आणि दरवर्षी आम्ही ह्या टायमाला असं सीझनमध्ये जात असतोय.
जमतात आता थोडे थोडे. हो
तिचा शेपटावर झालाय.
<laughs> हिला वाटतं मला काय खायला आणलंय.
<laughs> खायला आणलंय तिला तर खायचंच असतात.
आता ही उकडायची बरी आहेत ना जनाया?
हम्म.
कालवा नाही केलेली मी.
तुला कालवा आणला.
ही का गं आणली?
मग
खाशील ना?
सकाळी गेली होती.
मग
सकाळपासून गेली मग किती कालवा काढलीत, कमी आहे ती.
हो, एकटीची
चांगला यावा पाहिजे जास्त.
एकटी गेले मी.
एकटी काढलं
ती आहे दुसरी, आणि दुसरी अलग
ही नंदची
मग त्यांची वेगळी आहेत दोघींची.
त्यांची वेगळी.
मग घोटलं पण आणलं
अगं
गोटला नाही, हे बघा गोटले पण आणलं माझे नंतर संध्याकाळी वगैरे.
भाजायला. ते काय पिशवी
ती
ह्या साईड ह्या साईडला वर्षाने काढलेत आणि हे बहिणीने आणि तिच्या जावानी काढलेत ना,
दोघींची. हो दोघींची. हो दोघींची.
दोघींनी.
दोघींनी काढलेत मस्त. ते
हम्म.
मस्त आहे.
करडा भरून मोठे मोठे जाडी जाडी.
लय मस्त आहे एकदम.
चांगले आहेत का गिर एकदम मस्त मस्त आहेत.
हम्म.
उकडून द्या म्हणजे कसं खराब नाही
मग मी
आता कालवांचं
होणार.
संध्याकाळ चांगली होते.
हा
सुक्का काहीतरी घावल्या मस्त तव्यात वगैरे भारी लागतात गावाला. ह्या सीझनमध्ये खूप मजा येते खायची.
ती पण वाटून दाखवा मग.
आणि साखरीतला एकदा एकदम फेमस आहेत कालवं.
इकडे ती पण होत.
हे बघा बरेच झाले, अरे भरपूर आहेत करडे, दिसत नाही
मग
दिसत नाही पाण्यात.
ते आहेत बघा.
त्यांना पाणी
ते उकळल्यानंतर मस्त टपटपीत दिसतील ना.
हम्म.
चला सकाळचं जाऊन असते थोडी मेहनत करून आलो ना तर आपल्याला अशी कालवं पण मिळतात मस्त. गावाला टायमाला सीझनमध्ये फुल धमाल असते. गॅसवर ठेवले त्याचं पाणी घातलंय थोडं आणि उकळा ठेवलेत. उकळल्यानंतर मस्त टपोरी होतात.
हम्म, मस्त होते.
मग त्यातले काचा वगैरे असतात ते नंतर काढायच्या निवडायच्या.
काढायच्या निवडायची त्यांना.
आणि एक नंबर जे लोक गावाकडचे कोकणातले त्यांना बरोबर माहिती असेल की कालवा किती टेस्टी असतात गावाकडचे.
ठेवली का ती हळदीत मला वाटतं.
आणि एकदम टेस्टी म्हणजे काढून आणले आणले त्याची टेस्ट एकदम भारी असते.
ही ही ना कालवा तुम्ही दोन दिवस ठेवली का टेस्ट लगेच उतरणार त्याची.
हम्म ना एक दिवसानंतर टेस्ट उतरते, पण आता तर एकदम फ्रेश आणली खाल्ले की त्याची टेस्ट लय भारी लागते.
एक दोन दिवस ही लग लगेच उतरते लगेच. हा
तर हे दोन आता टोपच सजले तिकडे कालव करणार आहेत आणि अर्धी जाणार आहेत
हम्म. जावल्याला.
अर्धी जावल्याला
जावल्याला.
हा
ते ते आल्या ना, त्या लांबीला जायला लागतं.
हा.
हम्म.
मग आता मला संगती सोबती नाही
आता किती मेहनत झाली ते व्हिडिओ मग सकाळपासून ते
मेहनत आहे सकाळपासून.
सकाळपासून.
व्हिडिओमध्ये बघायला भेटलेच लोकांना.
हम्म. मेहनत खूप आहे.
हात पण कापतात.
हो हात का पाय
हात कापतात दाखव हात.
हो, सगळं चरचराट
कापतात हे बघ, इथे हात कापला, इथं कोयती लागली,
हम्म.
पण ते आम्हाला आपल्या लोकांना सवय म्हणून काय
पाय कापला.
सवय म्हणून काय
नाही, आणि दुसऱ्या लोकांना काय दिसतं ते कापून येतील आता.
हम्म.
नाही बा, बघायला असं मजा वाटते करमणूक म्हणून, पण
हो
हो
करणाऱ्या माणसांना माहिती काय ते.
हो,
काय ते बरोबर.
तसं मिळतं तसं चांगलं, ते सवय त्यामुळे ठीक आहे, आम्हाला जमतं ते.
आम्हाला सवय आहे. आमची लोक जातात काढायला, मग ते खातात.
हम्म. हम्म. आता पण खातात. संध्याकाळची सोय जेवणाची. म्याव बसले, पद्दू बसलाय, आम्ही बसलो आता कालवे निवडायला.
कालवे साफ निवडायला. कच
याच्यामध्ये पाणी घातलंय, उकडून झाल्यानंतर पाणी घालायचं थोडंसं आणि असं याच्या वरच्या साईडला चेक करायचं की आतमध्ये कुठे त्याचे कच वगैरे आहे का.
कच आहे काय उकडले की.
आणि असे उकडलेले कालवा खायची मजा असते. आम्ही जसं लहानपणी खायचो तर पद्मू पण बसला ते खायला.
हम्म. हो कालवा बघा किती मस्त टपटपीत आहे तेव्हा, भारी भारी आहेत.
एक नंबर आहे. हां, जशी रेसिपी दाखवले अगोदर नॉर्मल घालतात, पण काही जणांना बघायची इच्छा असते, नवनवीन मेंबर जॉईन झालेले असतात.
हम्म, हम्म. थोडंसं
आपले व्हिडिओज पण काही लोक हे फर्स्ट टाईम बघत असतात, त्यांच्यासाठी काही व्हिडिओज हे आपण असे करत असतो.
हो काय करत असतो
आणि भरपूर जण आपल्या गावाकडचे व्हिडिओज लाईक करतात, त्यांच्यासाठी हे व्हिडिओज बनतात असे. गावाला आलो की मी महिन्यातलं आमचं एक फिक्स आहे, कालवं काढायला जायचं.
कालू काढणं.
हा सीझनच असतो, नंतर वर्षभर नाही टाईम, तेव्हा नसतात पण.
नाही.
या बाजूला बघा मस्तपैकी आता वर्षाने घातलेली आहे कालवं सुकी एकदम कांद्यातली, कांदा टोमॅटो घालून मस्त झालेली आहे. आणि इकडे कालवण पण घातलंय, सुकी रेडी पण झालंय, कालवण शिजतंय, होऊन झालं आता. पण तू काय खातोय? फणस. रात्रीचा फणस नाही खायचा बाबू.
रात्रीचा फणस कसं खाऊ?
म्हणजे बसले जेवायला. आज जवला पण घेतला आईने आणि कालवा सुकी पांजूची आवडीची ना, भाकरी सुकीच लागतात,
एक नंबर.
मस्त झालंय. आता साखरीला गेलो तर पुन्हा एकदा कधीतरी जाऊया.
हम्म.
हम्म स्पेशल तिकडे तू कधी आलीस ना आतापर्यंत एकदा पण कालवा काढायला जाऊया.
नाही.
तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये खास करून तुम्हाला दाखवलेला आहे कालवांचा व्हिडिओ. कालवे म्हणजे ऑयस्टर त्यांना बोलतात इंग्लिशमध्ये, आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं. आणि आमच्या गावाकडची लोकं खूप खूप जुन्या काळापासून ते तिकडून जातात आणि तिकडून कालवा आणतात आणि खातात. तर आमच्या कोकणातल्या गावाकडच्या लोकांच्या जेवणात मासे आणि भात हे मुख्य आहे. आणि खाडीमध्ये जाऊन अशी ही कालवा, तसा हा एक माशांचा प्रकार आहे. तसे अजून भरपूर सारे प्रकार आहेत माशांचे, म्हणजे सागर संपत्ती बोलता येत, म्हणजे खाजनामध्ये जाऊन सहज जरी गेलो तरी काही ना काहीतरी आणता येतं. तर हे तुम्हाला आपण दाखवत असतो व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा. तुम्हाला पण वाटत असेल की दादा आम्हाला पण असे काहीतरी टेस्ट करायचे आहे, तुम्ही जा बाजारात, मुंबईच्या ठिकाणी किंवा शहरात पण तुम्हाला बाजारात हे मिळतात कालवा, जे खातात त्यांना बरोबर माहिती आहे, पण तुम्ही टेस्ट घेऊ शकता कसे लागतात ते. तर हा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take care, see you, bye.
Bye bye bye.